Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. सर्व म्हणा, सर्वजण म्हणा, टाळी वाजवा. आता सर्वांचे धन्यवाद. टाळी वाजवा, टाळी. हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे. हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे. हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे. हरे राम, राम राम, हरे हरे. हरे राम, राम राम, हरे हरे. हरे राम, हरे राम, राम हरे हरे. हरे राम हरे राम, राम राम हरे हरे. राम राम हरे हरे. राम राम हरे हरे. रामचंद्र भगवान, बजरंगबली हनुमान की जय. जीवनामध्ये रामाचं भजन घडलं पाहिजे. प्रत्येकाने रामाची भक्ती केली पाहिजे, रामाचं चिंतन केलं पाहिजे. शेवटी अंतकाळी आपल्याला रामच कामाला येणार आहे, बाकीचे नाही. माणसं कधी दगा देतील आणि धोका देतील, निघून जातील, सांगता येत नाही. ईश्वर आपल्याला कामाला येणार आहे, दुसरा कोणी नाही. म्हणून प्रत्येकाने रामाचं भजन केलं पाहिजे, ईश्वराची भक्ती केली पाहिजे. आहे तोपर्यंत चिंतन केलं पाहिजे, चिंता सोडली पाहिजे, तरच सुख भेटेल. रात्रंदिवस महाराज चिंता लोक करतात, चिंतन करत नाही, त्यामुळे दुःख भेटतं. आणि चिंतन केल्याशिवाय सुख भेटत नसेल तर आपण प्रत्येकाने चिंतन केलं पाहिजे. चिंतनाशिवाय सुख मिळू शकत नाही. प्रत्येकाने जो देव आवडेल त्याची भक्ती करा. पांडुरंग आवडला तर पांडुरंगाची भक्ती, महादेव आवडला महादेवाची भक्ती, भगवान दत्त आवडले दत्ताची भक्ती, बजरंगबली हनुमंतराय आवडले हनुमंताची भक्ती. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कानन कुंडल कुंचित केसा, सदा रहो रघुपति के दासा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. हनुमंताची भक्ती करा, तो आपल्याला कामाला येणार हनुमंतराय आहेत. श्री गुरुचरण सरोज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबीर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहे हरहु क्लेश विकार. हे हनुमान, आणि मग सुरू करावा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र हनुमंत आपल्याला कामाला येईल, कारण संकट मोचन आहे. संकट मोचन नाम तिहारो. त्याचं नाव काय आहे? संकट मोचन आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज सारखे महान संत सुद्धा काय करतात? त्यांच्या पुढे हात जोडतात, नतमस्तक होतात. शरण शरण हनुमंता, शरण शरण.